व्यक्तीची जडणघडण परिस्थितीजन्य असते, परंतु काही व्यक्ती प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन समर्पित भावनेने ध्येयवेडी होतात. व्याधीग्रस्त माणसाला पाहून अस्वस्थ, बेचैन होतात. वैभवी जीवनाचा त्याग करून नवीन काही निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. अशाच माणसाच्या कार्यातून आनंदवन स्थापन होते आणि ते हजारो तरुण तरुणींचे प्रेरणा केंद्र बनते. नवीन जगाची निर्मिती करणारी अशी वेडी माणसं मातीचं सोनं करतात, ज्वालांची फुले करतात. काही माणसं जन्माला येतात ती समाजाच्या उद्धारासाठीच. अशाच एक सामान्य कुटुंबातून जन्म घेऊन हजारो मुलांना ज्ञानाची कवडे उघडे करून देणारे आमचे प्रेरणास्थान म्हणजे आदरणीय प्राध्यापक डॉक्टर मोहन मोरे सर. आज मोहन मोरे सरांचा जन्मदिवस, त्यानिमित्त सरांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मोहन मोरे सर म्हणजे माणसाच्या मनातला माणूस. यापूर्वी शिक्षण घेतले, पण मोहन मोरे सर कायमच मनात घर करून आहेत. त्याचे कारण विद्यार्थ्यांना शिक्षण देऊन त्यांच्या जीवनात प्रकाश पेरणारा हा माणूस, विद्यार्थ्यांना मित्र समजून त्यांच्यासाठी सतत झटणारी व्यक्ती म्हणजे प्राध्यापक डॉक्टर मोहन मोरे सर. नाते जुळण्यासाठी फक्त हवा असतो मनमोकळा स्वभाव, प्रेम, विद्यार्थ्यांवरची निष्ठा व इच्छाशक्ती. या सर्व गोष्टी मोहन मोरे सरांच्या आयुष्यात ओतप्रोत भरलेल्या आहेत. Zunj Maharashtra News channel परिवाराकडून पुनश्च वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सर.